दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी या गावात खडी क्रेशर काही केल्या बंद होत नाहीये. शेतकऱ्यांनी गेल्या 60 दिवसांपासून आंदोलन चालू ठेवल्यानंतरही प्रशासनाकडून दखल घेतली जात नाहीये. अखेर शेतकऱ्यांनी आमदार सुभाष देशमुख यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी या गावात काही लोकांनी बनावट सह्या व अंगठा याचा वापर करून ग्रामपंचायतीचे ना हरकत दाखला मिळवून बेकायदेशीरपणे खडी क्रशर चालू ठेवली होती. यामुळे इथल्या शेतकऱ्यांना या खडी क्रशरचा त्रास होत असल्याने याबद्दलची तक्रार जिल्हाधिकारी व इतर अधिकाऱ्यांनाही केली होती, पण याची दखल न घेतल्यामुळे गेले 60 दिवस आंदोलनासाठी बसलेल्या या शेतकऱ्यांनी सोलापूरचे दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांना याबाबत सविस्तर माहिती दिली. या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या ऐकून सुभाष देशमुख यांनी याबद्दल या गोष्टीची शहानिशा करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले.
मुक्काम पोस्ट नांदणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील अन्यायग्रस्त शेतकरी आज माननीय बापूसाहेबाकडे येण्याची गरज की की गेल्या ह्या महिन्यात 6 मेला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ते सुनावणी होती खडी क्रशरबाबत. सर सदर माननीय कलेक्टर साहेबांनी ना हरकत दाखला वैध आहे का का बोगस दिलेला आहे का याची चौकशी सर्व विभागाला दिलेल्या आहेत. माननीय BDO, मुख्य कार्यकारी अधिकारी सरकारनं आदेश देऊनसुद्धा तरी BDO सरांनी या बाबतीत अद्यापर्यंत अहवाल प्राप्त केले नाहीत. शेतकऱ्याला उडवाउडवी उत्तर देतात, तरी आम्हाला ते बोगस ना हरकत प्रमाणपत्र आहे हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. तरी पण सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी हात खडी क्रशर संबंधित मालकाचे हात मिळवणी करून ते दाबण्याचा प्रयत्न करत, तरी आम्हाला संबंधित खडी क्रशर बंद होऊन न्याय मिळावा हीच विनंती. हो, पालकमंत्रींना पण निवेदन दिलेलं आहे, तर पालकमंत्री नुसतं ते अवैध धंद्यावर डान्स बार हेच बोलते, शेतकऱ्याच्या विषयावर बोलायला तयारच नाहीत. शेतकऱ्यांच्या विषयावर पालकमंत्रींना पण जाणीव असायला पाहिजे की आपला महाराष्ट्राला म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी काय करतो, कसं जगतो. नुसतं म्हणतात की जगाचा पोशिंदा जगला पाहिजे शेतकरी, तर शेतकऱ्यावर एवढा अन्याय होऊन सुद्धा पालकमंत्री एवढे डोळेझाक का बरं करत आहेत? जर मागणी नाही झाली तर आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.